नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महावितरणाचं लाईट बिल कसं डाउनलोड करायचं त्याबद्दल माहिती देणार आहे किंवा light bill, latest light bill कसं बघायचं ते देखील ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर गुगलवरती तुम्हाला सर्च बॉक्समध्ये लाईट बिल फक्त एवढं जरी सर्च केलं किंवा light bill download हे जरी सर्च केलं तरी तुम्हाला सर्वात वरती महावितरण वीज बिल देयक अशी वेबसाईट येईल. ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे दिसेल LT consumer, तिथे ग्राहक क्रमांक 12 अंकी ग्राहक क्रमांक, आपल्या जुन्या लाईट बिलवरती ग्राहक क्रमांक असेल 12 अंकी, तो तुम्हाला टाकायचा आहे. जसं आता माझा इकडे मी टाकून देतो. त्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल, तिथे कॅप्चा तुम्हाला हा भरायचा आहे. जसा वरती जो कॅप्चा दिसतो हा भरायचा आहे. यामध्ये IV83F9 हा कॅप्चा मी भरलेला आहे. त्यानंतर माहिती नोंद करा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लाईट बिल दिसेल, लेटेस्ट लाईट बिल, ते तुम्हाला व्ह्यू बिल असं ऑप्शन दिसेल, तिथे तुम्ही क्लिक करू शकता. आणि व्ह्यू फोटो, व्ह्यू फोटोमध्ये तुम्हाला मीटरचा चालू रीडिंग मीटरचा फोटो दिसेल. व्ह्यू बिलमध्ये तुम्हाला तुमचं लेटेस्ट लाईट बिल दिसेल. हे बघा, लाईट बिल इथं दिसलेलं आहे. याला डाउनलोड करण्यासाठी मुद्रांक योग आयुक्ती पहा इथे जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला प्रिंट आणि डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाईट बिल प्रिंट असं ऑप्शन येईल. प्रिंटमध्ये क्लिक केलं तर तिथं तुम्ही PDFमध्ये डाउनलोड होऊ शकतं. इथे नाव टाकायचं आहे लाईट बिल. सेम तुम्ही मोबाईलमध्ये पण असं सेव्ह करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.